नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. स्वामी विचार आणि या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. शनिवारी आहे कालभैरव जयंती म्हणजेच कालाष्टमी. तर या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, सततचे असणारे आजारपण, तुमच्या घरातील व्यक्तींना म्हणजे तुमच्या मिस्टरांना, तुमच्या मुलाला किंवा अजून कोणी असेल तुमच्या घरात व्यसनी माणसाला त्याचं व्यसन दूर करण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरात जर एक तापट स्वभावाचा व्यक्ती असेल, रागट स्वभावाचा जर व्यक्ती असेल तर त्याचा राग शांत करण्यासाठी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. उपाय खूप छोटा आहे पण खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. काय करायचं आहे बघा. कालभैरव जयंती शनिवारी आहे, तर शनिवारी आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जर एखादं कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तुम्हाला तिथं जायचं आहे. गेल्यानंतरनं त्यांना विनंती करायची आहे, तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत ते त्यांना सांगायच्या आहेत. तुमच्या घरात जर तुमचा मुलगा किंवा तुमचे मिस्टर जर व्यसनी असतील, व्यसनाच्या आहार, तर बघा व्यसन फक्त दारूचं नसतं, ते व्यसन आणि कितीतरी गोष्टींचं असू शकतं. संपूर्ण व्यसनातून जर त्यांना बाहेर काढायचं असेल तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आता बघा, मुले बाहेर शिकण्यासाठी आपली बाहेर असतात, पण त्यांचा अभ्यासात लक्ष कमी आणि बघा अलीकडची मुले खूप व्यसनी झालेली आहेत, तर त्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता बघा, जरी तुमची मुलं तुमच्याजवळ नसतील, ती बाहेर शिकण्यासाठी असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचे मिस्टर जर बाहेर कामासाठी असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय घरी करू शकता. उपाय खूप प्रभावी आहे. त्यांना जर सतत बाहेरचा नाद असेल, बाहेर जर सतत खात असतील किंवा मद्य करत असतील, अजून कोणतं व्यसन असू द्या, तर त्या व्यसनात जर बाहेर काढायचं असेल तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. कालभैरव हे असे दैवत आहे बघा, ते खूप रागीट स्वभावाचे आहेत, तापट आहेत, पण त्यांना त्यांची सेवा केली तर ते लगेच आपल्यावर प्रसन्न होतात. न्यायाचे देवता म्हणून त्यांना मानलं गेलं, त्यामुळे तो त्यांच्यापाशी खोटं खोटं नाटं असं काही चालत नाही, जे काय आहे ते खरं. त्यामुळे तुम्ही बघा, जर तुमचा हेतू प्रामाणिक असेल, तुम्ही प्रामाणिकपणे सगळ्यांशी वागत असाल, तुम्ही कोणाबरोबर वाईट वागला नसाल किंवा खोटं वागला नसाल तर तुमची प्रार्थना ते नक्कीच ऐकणार आहे. आता बघा, त्यांचे वाहन श्वान आहे म्हणजेच कुत्रा आहे, तर या दिवशी तुम्हाला कुत्र्याला चपाती किंवा रोटी खाऊ घालायची आहे. म्हणजे काळा कुत्रा असतो त्याला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या जवळ आसपास कुठे असेल तर तुम्ही कुत्र्याला चपाती किंवा रोटी खाऊ घालू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि एक कणकीचा दिवा किंवा पणती घ्यायची आहे. त्यात तुम्हाला चार वाती म्हणजे बघा दोन दोन वातीची एक वात करायची आहे, म्हणजेच त्यात वाती झाल्या आठ, आठ वातींची आपल्याला दोन वातींची एक वात तयार करायची आहे, म्हणजे चार चौमुखी आपल्याला असा दिवा लावायचा आहे. तुम्ही आपले साध्या पणतीत लावला तरीसुद्धा चालेल किंवा कणकेचा दिवा घेऊन तो लावला तरी चालेल. असं म्हणतात बघा की कणकेच्या दिव दिवा जर आपण करून जर त्याच्यावर असे उपाय वगैरे केले तर ते लगेच आपले सिद्ध होतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो कणकीचा दिवा केला तरी चालेल आणि कणकीचा नसेल तर तुमच्याकडे जो आपला दिवा असेल साधा पणती त्यात केलं तरीसुद्धा चालेल. तर तो दिवा कालभैरवनाथांच्या मंदिरात नेऊन तुम्हाला लावायचा आहे आणि तुमच्या ज्या कोणती अडचणी आहेत त्या तुम्हाला त्यांना सांगायच्या आहेत. तुमच्या मुलाविषयी, तुमच्या घरातल्या व्यक्तींविषयी किंवा अजून कोणत्या तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत ते त्यांना सांगायच्या आहेत. पण बघा, तुमचा हेतू प्रामाणिक पाहिजे, तुमचे विचार दुसऱ्याविषयी नेहमी चांगले पाहिजे, तर तुम्हाला ह्याचं फळ शंभर टक्के मिळणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, दिवा लावताना तुम्हाला फक्त मोहरीचा मोहरीचं तेल वापरायचं आहे, म्हणजे मोहरीच्या तेलाचाच तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर प्रार्थना करायची आहे, हात जोडून विनंती करायची आहे आणि तुमचे जी कोणती संकटे आहेत, तुमची अडचणी आहे, तुमचा नवरा व्यसनी आहे, नवऱ्याला बाहेरचा नाद आहे किंवा मुले तुमची व्यसनी आहेत, तुमच्या घरात निगेटिव्ह वाटतं जास्त, म्हणजे बघा नकारात्मक वाटतं, घरात शांतता नसती, सतत रोजचे भांडण कटकट जर सतत असं चालू असेल तर तुम्ही या दिवशी एक उपाय नक्की करून बघा. हा उपाय खूप सोपा आहे. बघा तुम्हाला काहीसुद्धा याचा खर्च होणार नाही, फक्त तुम्हाला एक कणकेचा दिवा लावायचा आहे आणि मोहरीचं तेल वापरायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता बघा आपल्या पाठ्यपुस्तकात सुद्धा आहे, तुम्ही म्हणू शकता. आणि जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर कालभैरव अष्टक तुम्ही यूट्यूबला गुगलला सर्च केलं तरी सुद्धा येईल. तुम्हाला तीन वेळा म्हणलं म्हणायचं आहे, पाच वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, तुमच्याकडे जितके वेळ म्हणता येईल तुम्हाला तुम्ही तितके वेळ म्हणू शकता. पण नुसता दिवा लावून तुम्हाला यायचं नाही, तर तुम्हाला कालभैरव अष्टक तुम्हाला तिथे म्हणायचे आहे. म्हणल्यानंतर न तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हात जोडून कळकळीने विनंती करायची आहे आणि त्यांच्याकडे तुम्हाला न्याय मागायचा आहे. म्हणजे बघा असं म्हणतात कालभैरवनाथ हे न्यायाचे देवता म्हणून मानले जातात आणि शंकराचं शंकराचे ते दुसरे रूप म्हणून ते मानले जातात. तर त्यांच्यापाशी तुम्हाला तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत आणि मग तुम्हाला घरी यायचं आहे. नैवेद्यासाठी तुम्हाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत करताना तुम्ही त्यात कांद्याची पात घातली तरी सुद्धा चालेल. असं बघा आपण ज्यावेळेस रोजच्या देवांना नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्य नैवेद्य करताना आपण कांदा आणि लसूण त्याच्यात आपण घालत नाही. पण काल कालभैरव महाराजांना आपण नैवेद्य दाखवतो वर्षातून एकदा, त्यावेळेस त्यांना आपण वांग्याचं भरीत जे आपण करतो त्या वांग्याच्या भरतात कांद्याची पात आवर्जून घालायची आहे, कारण त्यांना खूप आवडते. त्याचबरोबर तुम्हाला जिलेबीसुद्धा जाताना घेऊन जायची आहे आणि तिथं ठेवायची आहे आणि तुम्हाला विनंती करायची आहे, तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या त्यांना सांगायच्या आहेत. त्यानंतर बघा तुम्हाला घरी यायचं आहे. बघा तुम्हाला त्याचा काय रिझल्ट मिळतोय ते तुम्हाला कळेल. उपाय खूप सोपा आहे, सर्वांनी नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.